आव्हाडचा करायचं काय? अरे या कुबराचा डुकराचा करायचं काय?
पुन्हा एकदा आलेल्या ईशान्य मुंबईच्या जितेंद्र आव्हाड,
माफी मांगो, माफी मांगो,
जितेंद्र आव्हाड माफी मागो.
माफी मांगो, माफी मांगो.
काय जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, देश के इन गद्दारों को देश जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड, या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र. ईशान्य मुंबईतून आलेल्या सर्व आमचे मंडळ अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि सर्व वॉर्ड अध्यक्ष.
या घाटकोपर स्टेशन पासून गंगावाडी आणि श्रेयसपर्यंत जाणाऱ्या लोकांना इथून पुढच्या काळामध्ये फार मोठी सुविधा होईल. आणि हा झुंझुनवाला कॉलेज पासून जो हा रोड चाललाय, हा रोड शरद पवार यांना देखील माफी मागावी लागेल. पूर्ण Maharashtra तली आजची आंदोलन आहेत. भारत देशाचा अपमान आणि केवळ आव्हाडांनी माफी मागून चालणार नाही. आज Maharashtra भर सर्वत्र आंदोलन होत आहेत आणि मला विशेष करून आपल्या घाटकोपरच्या पोलीस कर्मचाऱ्यांना मला त्रास द्यायचा नव्हता.
आता जेवढा निषेध करू, एक लांछन आहे Maharashtra ला लागलेलं. हा असा आमदार कोणाच्या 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 मतावर निवडून येतो, अल्पसंख्याकांच्या मतावर निवडून येतो आणि हिंदू धर्माचा नेहमीच निषेध करतो. निषेध असो, निषेध असो. जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, जितुद्दीन आव्हाड मुर्दाबाद, मुंबई मुंब्र्याचा कुत्रा मुर्दाबाद, मुंबई मुंब्र्याचा कुत्रा मुर्दाबाद, जितुद्दीन.
नाही, कसं आहे, शरद पवार गटाचे नेते श्रीमान आव्हाड हे वारंवार मुद्दाम खोडसाळपणे करतायत. काय त्यांना आनंद मिळतो?
वारंवार तुम्ही दुसऱ्यांच्या भावना दुखवाल. याच्या आधी हिंदू धर्मियांच्या दुखवल्या, म्हणे काय तर भगवान राम दारू पितात, मटन मांस मांसाहार करतात. हे कुणाचं विधान होतं? याच आव्हाडांचं होतं. त्यांना पद्धतशीरपणे समजावून सांगितलं की ज्या वाल्मिकी रामायणाचा तुम्ही या ठिकाणी त्यावेळेस संदर्भ दिला तो संदर्भ चुकीचा आहे, ते निषिद्ध रामायण आहे. तरी देखील वारंवार त्यांनी पत्रकार परिषद घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी सर्व हिंदू धर्मियांचा त्यांच्या भावना दुखावल्या. कुठेतरी आमच्या देवाबद्दल, आमच्या श्रद्धेबद्दल, आस्थेबद्दल कुठेतरी त्यांनी चुकीची विधानं केली. बरं, एकदा नाहीये. आता पण मला तुम्ही सांगा, ते मनुस्मृती ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त कराव्या, पण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एवढा मोठा फोटो आहे, असं कसं म्हणू शकता दिसला नाही? जेव्हा ज्यावेळेस त्यांनी ते पान हातात घेतलं, पुस्तक हातात घेतलं, त्यावेळेस त्यांच्या लक्षात नाही आलं? पूर्ण लक्षात आलं. पण अशा प्रकारची निगेटिव्ह प्रसिद्धी ही देखील प्रसिद्धी आहे हे त्यांच्या पूर्णपणे मनामध्ये बिंबलेलं आहे. म्हणून वारंवार, एकदा नाही वारंवार कोणत्या ना कोणत्या समाजाच्या भावना दुखवायच्या ही त्यांची आणि शरद पवार गटाची प्रवृत्ती झाली आहे. सवाल हा आहे की आव्हाडांची माफी आली, श्रीमान शरद पवारांचं काय, त्यांची काय भूमिका आहे? कोणत्याही प्रखर विषयावर पत्रकार परिषद घेणारे शरद पवार का गप्प आहेत? श्रीमान शरद पवार गप्प आहेत याचा अर्थ असा की समस्त आंबेडकरी जनतेचा अपमान ज्या आव्हाडांनी केला त्या आव्हाडांना शरद पवारांचा आश्रय आहे, मूकपणे संमती आहे.
तुम्ही शरद पवारांनी जर माफी मागितली नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिलेला आहे.
ते या ठिकाणी श्रीमान शरद पवार साहेबांना पुढे यावं लागेल, त्यांना भूमिका मांडावी लागेल आणि ते जर या ठिकाणी गप्प बसणार असतील तर आम्ही कोणीही शांत राहणार नाही. आम्ही पुन्हा एकदा प्रखर आंदोलन करू.